आज श्रावणी सोमवार. अंबरनाथ येथील 1000 वर्ष जुनं असलेलं प्राचीन shivmandir येथे आहे. गेल्या अनेक पिढ्या येथे पाटील कुटुंब मंदिरातील पुजाऱ्यांचे काम करत आहे. येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने राज्य आणि केंद्र शासनमार्फत 350 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मंदिर आणि येथील परिसरातील सुशोभीकरणासाठी कामाला सुरुवात झाली. सालाबादप्रमाणे यंदाही भक्तांची पहिला श्रावणी सोमवार असल्याने विविध कार्यक्रम तसेच अनेक संत महंत इथे उपस्थित असतात. भक्तांना आशीर्वाद देतात. भक्तिरसात भक्त तल्लीन होतात. सकाळी 4 वाजल्यापासून येथे भक्तांच्या रांगा पाहावयास मिळतात. येथील मंदिर पुजारी विजय पाटील यांनी येथील कार्यक्रमाचा आढावा सांगितला आहे.
हजारो भक्त भाविक इथे आलेले आहेत.
श्रावण मासाचा पहिला सोमवार पुरातन shivmandir पुजारी जुने अंबरनाथ गाव कोली समाज चांगली सर्व भक्तगणांची लाईनशीर भक्तगण दर्शन घेत आहेत. सर्वांचे यथाशक्ती भोजन प्रसाद सर्व चालू आहे आणि पूर्ण महिनाभर चालू राहणार आहे. यावर्षी खास करून खूप गर्दी होत आहे आणि गर्दीचं कारण मध्ये येऊन गेलेला करोना. ह्या करोनाने मनुष्याला शिकवलं आहे की माणसा आता हुशार हो, परमात्माशिवाय दुसरं काही नाही आहे. आपण जेवढं काय करतो पण त्याची जर आठवण ज्यांनी केली नाही तर मग त्या दिवशी कसं प्रसंग उद्भवतं ते सर्व बघितल्यानंतर आता खरोखरच हा मनुष्य जीव त्या परमात्माच्या पाठीमागे लागला आणि परमात्माला खुश करण्यासाठी एवढी गर्दी इथं होत, एवढी गर्दी होत आहे की सर्व भक्तगण दिवसभरात सकाळी आणि कावडिया त्यांना आम्ही हात जोडून विनंती केलेली आहे की कावडियांनो सोमवारी येऊ नका. 5-5 हजार लोक कावडवाले येतात, गेट तोडतात, त्याच्यामुळे त्यांना हात जोडून विनंती केली की आता सोमवार शिवाय येऊ नका, सोमवार सोडून या. या वर्षी मेन कार्यक्रम 26 तारखेला रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज रत्नागिरी यांचा 26 तारखेला आगमन होत आहे आणि पूर्ण दिवसभर प्रवचन आणि दर्शन सोहळा तिथं होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याची दक्षता घ्यावी.
सालाप्रमाणे याही वर्षी हिंदू धर्म सांस्कृतिक संवर्धन महोत्सव श्रावण मासानिमित्त गेले 24 वर्ष माझे वडील विजयदादा पाटील व समस्त पाटील पुजारी कोली समाज हा मोठा उत्साहाने गेल्या एक महिना पूर्ण श्रावण मासाचा कार्यक्रम असतो.
सकाळी रुद्राभिषेक, त्याच्यानंतर दुपारी जेवण असते सर्व भाविकांना आणि संध्याकाळी सर्व कार्यक्रम असतात, सामाजिक कार्यक्रम असतात, मेडिकल कॅम्प असतात. आणि यावर्षी रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज 26 तारखेला या प्राचीन shivmandirला भेट देण्यासाठी व त्यांचा कार्यक्रम आहे.